2 वर्षाच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर राधेय सेवा फाउंडेशन सांगलीतर्फे सांगली मॅरेथॉन 2024चे आयोजन रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी करण्यात आलं होतं. कल्पद्रुम क्रीडांगण, नेमिनाथ नगर येथे पहाटे 5 ते 10 या वेळेत मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. मॅरेथॉनमध्ये 3, 5, 10, 21 किलोमीटर आणि सांगलीमध्ये पहिल्यांदाच 35 किलोमीटरची स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेमध्ये विजेत्यांना सुमारे 1.5 लाखांची बक्षिसे देण्यात आलेत. तसेच सहभागी प्रत्येकाला टी शर्ट, मेडल, बॅग, नाश्ता, सर्टिफिकेट, हायड्रेशन, रूट सपोर्ट देण्यात आलाय. देशभरातून 3 हजारावर स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेची सुरुवात नेमिनाथ नगर ग्राउंड येथून करण्यात आले. तिथून मार्केट यार्ड, पुष्पराज चौक, राम मंदिर चौक, काँग्रेस भवन, राजवाडा चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, सांगलीवाडी लक्ष्मी फाटा आणि कसबे डिग्रज फाटा इथून परत याच मार्गे नेमिनाथ नगर क्रीडांगण येथे स्पर्धक परतलेत. Rotary district 3170, TJSB bank, Sudarshan डोळ्यांचा दवाखाना, Seva Sadan multispeciality hospital, Chitale dairy, Hridayasparsh cath lab, Nityadhan finance, Shri Sai transport company, Spandan Pratishthan, BNI rescue team यांनी स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य केलंय.